जी काय प्रचार रॅली नेली, प्रचार रॅलीमध्ये जनसमुदाय हा भरपूर होता, तर काय वाटतंय, कशा भावना आहेत?
लोकांची भावना अशी आहे की आम्ही प्रभाग 14 मधून निवडून यावं, कारण मी एक 15 वर्षाचा नगरसेवक आहे, नगराध्यक्ष राहिलेलो आहे मी आणि आमचे ताई पण एज्युकेटेड आहेत आणि मी बी शिकलेलो आहे. आणि आमच्या उस्मानाबाद शहरामध्ये धाराशिवमध्ये जो नगराध्यक्ष पदासाठी थांबलेले साखरे, ते पण लॉ केलेलं आहे, ते बी शिकलेले आहेत. असुशिक्षित नाही, आम्ही सुशिक्षित आहोत. यासाठी लोकांची एक मोठी भावना आहे की आम्ही लोक निवडून यावं आणि आम्ही चांगल्या प्रकारे निवडून आल्यानंतर आम्ही वार्डाचा आणि शहराचा पण विकास करू, ह्यासाठी लोकांची भावना आहे. आणि त्यासाठी लोकांनी आज आम्हाला जास्तीत जास्त सगळे स्वतः मनाने येऊन, किरायचे लोक नाही आणता स्वतः मनाने येऊन आज रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि हे लोक आम्हाला निवडून देणार आहेत आणि यांच्याप्रमाणे आम्ही ज्यांनी ज्या करून आम्ही जेव्हा निवडू येऊ, आम्ही पूर्ण काम करू.
प्रतिसाद कसा होता आजचा रॅलीचा?
100% प्रतिसाद होता आम्हाला आज.
नाही.
काय बोला.
बोल बाबू, बोल. कसा होता प्रतिसाद आज रॅलीचा?
लोकांनी प्रतिसाद फार छान दिला. जनतेने आम्हाला पुरा पाठिंबा दिला सगळ्या गोष्टीला आणि उत्स्फूर्तपणे आणि आनंदाने सहकार्याने आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं.
कसं वाटतंय, काय वाटतंय रे, वारं काय काय म्हणतं?
वारं सध्या तर आम्हाला जिंकायचंय आणि त्यामुळं वारं हे आमचंच असणार.